आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असतील त्यांना फाशी द्या. पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं. आणि अजित दादा क्या हुआ तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे, काय को इसको अंदर लिया, ये अंदर लेने क्या जैसा नहीं है, तो कुणाच्या तरी दबावाखाली आहे. अरे रगेल वागायचं, रगेल, आज गोळ्या पाटासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगला पाहिजे. आवाज आपले आहे असं आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायला मी वाट बघतोय. राजेश विटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही? अजून घेतली नाही, तुम्ही घ्या. मी आज जगात जर्मनी, देशात परभणी, भारतात परभणी, या परभणीत मागणी करतो माननीय मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री महोदय यांची निश्चित चौकशी करू नका. ज्यांनी आमच्या वाडवडिलांच्या आजोबा पंजोबांच्या जमिनीवर विमा भरला यांच्यावर मोका लावा, मोका, मोकाच पाहिजे, दुसरं काय नाही. हे सगळ्यावर मोका, सीएससी सेंटरवर मोका, ज्यांनी त्यांना आधार कार्ड दिलं त्यांच्यावर मोका, ज्यांचं पॅन कार्ड दिलं त्यांच्यावर मोका. सबके सब अंदर कैसे चल रहा है, लांबून म्हणले पाहिजेत यांना हे करा. आणि यांचं काय काय सांगावं, हे आमचे बिडावाले जे कलाकार मंडळी आहे, आका आकाचा आका, यांचं काय काय सांगावं. आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती, आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या आधिपत्याखाली एस आय टी स्थापन झाली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे. त्याच्यानंतर दहा लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे, ती सुद्धा मान्य झालेली आहे. त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच, पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशीत अडकलाच पाहिजे, ही धारणा मनामध्ये आहे. आणि यांना मोका लागला पाहिजे. मोका म्हणजे माहिती आहे ना, म को को म को को लागला पाहिजे. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, पाच चार वर्ष नमस्ते लंडन, पुन्हा हे माघारी येत नाहीत. आणि हा जो आका आहे ना, आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही गंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो. यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच. अरे कोणत्या पद्धतीने संतोषला मारलं, ही कुठली पद्धत आहे? इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने मारलं होतं, अतिशय हलहाल करून, हे पाहिलेले आम्ही इतिहास आहे. मी बरोबरी करत नाही, करू शकणार नाही, कारण आमचा छत्रपती संभाजी राजा, संभाजी राजा स्वतः अठराशे लढाया जिंकणारा, बारा हत्तीचं बळ ज्याच्या भुजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता. मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही, परंतु आमच्या लेकरांनी नेमकं तुमचं बिचारावं काय बिघडवलं होतं? अरे इथं दहावी दहावीला लेकरू आहे, एवढं एवढं लेकर आहे त्याचे, तुमचं काय बिघडवलं होतं? फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता, बाजू घ्यायला गेला म्हणून मारतात. आणि जर तो व्हिडिओ आकाला तर दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल तर आकाच्या आका कर लो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागेल. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही. आणि ते म्हणतायत सौ चुहे खाके बिल्ली हज को चले म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या, पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं? आणि अजित दादा क्या हुआ तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे, काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने का जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजित दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडवून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केले, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा. आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बर का, एका समाजापुरता नाही, इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं, काय वागणूक मिळते अठरा पगड जातीला. जीव मुठीत धरून बसताय. दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले. काही गंगाखेडात पण आले असते. गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले भाऊ? रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहित नाही बाबा. डबल पॉलिसी हमता का काय, इकडे हमरे के साथ उधर उधर के साथ, उनके साथ नहीं है, वो भी हमरे साथ है. परंतु रत्नाकर भाऊजी हे वागणं बंद करा. खुल्लम खुल्ला यायला पाहिजे, अंदर की बात नाही चालला पाहिजे. हा सर्व पक्षीयांचा आहे. आणि मी तर अजित दादाला म्हणलो होतो, माझ्या पक्षाकडून मला संधी मिळत नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते, मला मिळत नाही, तुम्ही एक काम करा, प्रकाश दादाला करा. प्रकाश दादा सोळंके तो बी ज्येष्ठ पाचव्या टर्मचा आमदार आहे, त्याला करा. नसलं तर मी म्हणलं तर ह्या विटेकरला करा. विटेकर याचे वडील बी आमदार होते पूर्वी, राजेश विटेकरला करा. आणि हे नसलं जमत तर म्हणलं बुलढाण्याचा कायंदे करा. कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाकडून, घड्याळाकडून. अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे, बरं का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा. माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही. माझं म्हणणं, राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा, बिन मंत्र्याचा राहू द्या आमचा जिल्हा, बरं का, तुमच्या पक्षाचा, तरी बी लोक खुश होते.
बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याच्या मागणीसाठी शनिवारी परभणीत मोर्चा काढण्यात आला. या सर्वपक्षीय मोर्चात भाजप आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांचे नाव न घेता जोरदार हल्ला चढवला. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आकाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे, पण आकाला वाचवण्याचा प्रयत्न आकाच्या आकाने केला तर ते गेले समजा. तसेच आकाच्या आकाला मारहाणीचा हा व्हिडिओ दाखवला असेल तर आकाचे आका यांची जेलभरी निश्चित आहे, असे आमदार सुरेश धस यांनी म्हणताच हिंदू गाण्यातून म्हटले.
आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना मोक्का लागला पाहिजे. त्यांना मोक्का लागला म्हणजे चार पाच वर्षे ते काही बाहेर येत नाही. अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेतले, त्यावर आमदार सुरेश धस यांनी जोरदार हल्ला केला. ते म्हणाले, अजित दादा क्या हुआ तेरा वादा, आकाच्या आकाला मंत्रिमंडळात का घेतले? बीड जिल्ह्यातील सर्व हत्या कोणी घडवून आणली त्यांचे रेकॉर्ड पहा. हवे तर त्यासाठी बारामतीची माणसे पाठवा, चौकशी करा. आमचा जिल्हा बिनमंत्र्याचा राहू द्या, त्यानंतर लोक आनंदी राहतील, असे ते म्हणाले. बीडमध्ये मराठा समाजालाच नव्हे तर इतर जातीच्या लोकांना पण काय वागणूक मिळत आहे ते पाहिले गेले पाहिजे, असे सांगत आमदार सुरेश धस म्हणाले, मी अजितदादाला म्हणालो आम्हाला मंत्रिपद नाही मिळाले. फडणवीस साहेबांची काही अडचण असेल बीडमधून तुम्ही पण प्रकाश सोळंके किंवा राजेश विटकरला मंत्रिपद द्या. राजेश विटेकर तुमच्या सोनपेठ तालुक्यात तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस पीक विमा भरला आहे. परळीच्या लोकांनी बीड, धाराशिव, लातूर, परभणीमध्ये विमा उतरवला आहे. एकाच माणसाने आठ ठिकाणी विमा भरला. त्यामुळे मग मी म्हणेन दादा क्या हुआ तेरा वादा, असे आमदार सुरेश धस यांनी म्हटले. आता मुख्यमंत्री साहेबांना माझी एकच मागणी आहे की केवळ त्यांची चौकशी करू नका, तर त्यांच्यावर मोक्का लावा.